Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार. आज जे आत्ता ज्यांचं आपण भाषण ऐकलं असे माननीय राजन विचारे, माननीय शशिकांत शिंदे, संग्राम शिंदे, कुलदीप तात्या, संभाजी झेंडे, चंद्रकांत पाटील, अनिल फौजे, द्वारकानाथ भोईर, रमाकांत मेहत म्हात्रे, गुलाबराव जगताप, प्रशांत पाटील, भावनाताई, पूनम पाटील, सुलोजा सुतार, रंजनाताई कोंडे मोरे, वैशालीताई, प्रवीण म्हात्रे, व्यासपीठावरील भोर वेल्हा मुळशी वरनं आवर्जून आणि साताऱ्यावरनं आलेले आमचे सगळे सहकारी पदाधिकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमाला बराचसा उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे मी आपला फार वेळ घेणार नाही, पण मी तमाम काँग्रेस आणि शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांचे, माननीय सोनियाजी, माननीय उद्धवजी यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी आज या कार्यक्रमासाठी पूर्ण ताकदीने आज इथे जे योगदान वेळ त्यांच्याही पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे आणि संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना, काँग्रेस, आम आदमी पार्टी, बहुजन विकास पार्टी, त्याच्यानंतर माननीय आंबेडकरजी, समाजवादी पार्टी, अखिलेश यादव या सगळ्यांनी जी मदत केलेली आणि सहकार्याची भूमिका आहे याच्यात आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि पूर्ण ताकदीने आम्ही या इलेक्शनमध्ये कामाला लागलेलो आहोत. खरं तर या भागात आले आणि शशिकांतजींचं भाषण ऐकून अण्णासाहेब पाटील आणि शिवराय पाटील यांची आठवण आल्याशिवाय काम पूर्ण होणार नाही किंवा कार्यक्रम पूर्ण होणार नाही, कारण या संपूर्ण भागामध्ये माथाडी कामगार यांचं योगदान, याचं काम या उभ्या महाराष्ट्राने फार जवळून पाहिलेलं आहे. आदरणीय पवार साहेब आणि अण्णासाहेब पाटलांचे अनेक वर्षाचे ऋणानुबंध आणि कुटुंबात अनेक वर्ष एकत्र काम केलंय आणि माथाडी कामगारांच्या प्रश्नांसाठी जेव्हा जेव्हा आदरणीय पवारसाहेब सत्तेमध्ये राहिले, मग माथाडी कामगारांच्या मुलांचं शिक्षण असेल, त्यांची घरं असतील, यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून या संपूर्ण भागात मोठं काम आपण सगळ्यांनी उभं केलं. हे गेल्या पंचवीस तीस वर्षात आपण सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. आज संग्रामदादा भोर वेल्हा मुळशी या संपूर्ण भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खांद्याला खांदा लावून आणि शिवसेनेचे आपले तात्या ही सगळी टीम अतिशय उत्तम काम हे भोरमध्ये करते. आणि मी जाहीरपणे या पीठावरनं माननीय अनंतराव थोपटे साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की थोपटे साहेबांनी मी जेव्हा भेटायला गेले तेव्हा त्यांनी शब्द दिला होता की या इलेक्शनमध्ये ते पूर्ण ताकदीने काँग्रेस पक्ष हा राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि आपला सगळं जी आघाडी आहे त्याला पूर्ण ताकदीने सहकार्य करेल आणि ते आम्हाला सगळ्यांनाच काम करताना दिसते. भोरच्या सभेचा उल्लेख झाला, एक अतिशय सुंदर अशी सभा, मला वाटतं संग्रामदादा फार वर्षांनी एवढी मोठी सभा खरं तर भोरला झाली. आणि मी सगळ्या माझ्या शिवसेने, राजन भाऊ आपण आला नव्हता त्या सभेला, पण संजय राऊत साहेब आले होते आणि मला वाटतं त्या दिवशी सगळ्यात जास्ती टाळ्या नेहमीप्रमाणे त्यांच्याच भाषणाला झाल्या. ते खूप वर्षांनी त्या भागात आले आणि त्यांची ती बोलायची जी एक वेगळी शैली आहे त्यांनी त्यांनी सगळ्या भोरवाल्यांची मनं त्या दिवशी जिंकली. त्यामुळे खूप सुंदर अशी सभा त्या दिवशी झाली आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज फार ताकदीने बारामती लोकसभा मतदारसंघ शिरूर असेल, मावळ असेल, सगळ्या त्या भागामध्ये अतिशय चांगलं काम चाललेलं आहे. लोक आम्हाला विचारतात तुम्ही किती सीट लढणार. मला सगळ्यांनाच सांगायचंय की आम्ही सगळे अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस सीट सगळ्या आम्ही लढतोय. इथे कुठला पक्ष नाही, महाविकास आघाडी म्हणून सगळे आम्ही काम करतोय. कालच केजरीवाल साहेबांना जी अटक झाली त्याच्या विरोधात एक मोठं आंदोलन आम्ही उभं केलं आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचं आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर आहे की या ट्रिपल इंजिनचं जे खोक्याचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, त्या सरकारने आपल्या सगळ्यांची विजेचं बिल वाढवायचं पाप हे त्यांनी केलेलं आहे. आता उन्हाळा आहे, उन्हाळा चालू असताना वीज जास्त लागते. आज आपल्या संपूर्ण भागामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे, पण न वीज, न पाणी, न महागाई, न भ्रष्टाचार, न बेरोजगारी ह्याच्यावर एक शब्द कोणी बोलत नाही. फक्त पक्षफोड, रोज कुणाला तरी धमकी दे, कुणाचा तरी कॉन्ट्रॅक्ट करून घे. खरं तर राजन भाऊ आम्हाला नाही सवय आमच्या मतदारसंघात असली. आमचा सुसंस्कृत मतदारसंघ, ज्याला जो पाहिजे त्या भागात तो मतदान करायचा. पण गेल्या महिन्याभरात आमच्याकडे सगळ्यांनाच फोन येत आहेत. आधी धमकीचे होते, मग कधी प्लीजचे येतात. भाषा बदलत राहते, समोरचा माणूस कोण आहे त्याच्यावरनं. पण जास्तीत जास्त लोकांना कसं धमकी देऊन नाहीतर कॉन्ट्रॅक्ट बंद करून असे त्याचे बरेच उद्योग आमच्याकडे चाललेले आहेत. पण माझा विश्वास आहे की बारामती लोकसभा मतदारसंघ हा आदरणीय पवार साहेबांचा स्वाभिमानी मतदारसंघ आहे. आम्ही कुणाच्या धमकीला कधी घाबरलो नाही आणि घाबरणारी नाही. आणि मी आणि राजन भाऊ तर दिल्लीलाच लढत असतो अखंड. आम्ही एकत्र सगळे, बरीच गडबड लोकांनी केली, पण आम्ही खरंच घाबरत नाही कोणाला, कारण का ज्याला कर नाही त्याला डर कसला. त्यामुळे आम्ही काही घाबरत नाही आणि आम्ही वैयक्तिक आम्ही आमचा त्यांचा काही विरोध नाही. पण तुम्ही जर महाराष्ट्राच्या वर घात करणार असाल तर मग ही लढाई मोठी आहे. आमच्याकडून पक्ष नेला, चिन्ह नेलं, उद्धवजींचं पण तेच केलं. पण उद्धवजी पण थांबले नाही आणि आदरणीय पवार साहेबही थांबले नाही. लोकांना वाटलं असेल की आम्ही भावना दाखवू, आम्ही रडत बसू. आमच्या आजी शारदाबाई पवार यांनी आम्हाला रडायला नाही शिकवलं, आम्हाला लढायला शिकवलंय. आणि त्याच्यामुळे पूर्ण ताकदीने आम्ही आमच्या आजींचा आदर्श ठेवून, बाळासाहेबांचा आदर्श ठेवून, काँग्रेसच्यावरही प्रचंड संग्रामदादा आता अन्याय चाललेला आहे. आता मला माहिती पण नव्हतं की कुठल्या पक्षाला एवढी मोठी इन्कम टॅक्सची नोटीस जाऊ शकते. काँग्रेस पक्षाला अठराशे कोटी रुपये, अठराशे ऐकून घ्या तुम्ही, अठराशे कोटी रुपयाची नोटीस काँग्रेस पक्षाला टाकली आहे आणि त्यांचे सगळे अकाउंट्स फ्रीज केले. आता मला सांगा, अशा वेळेस झेंडे साहेब तुम्ही प्रशासनात इतके वर्ष काम केलंय, असं कधी झालेलं ऐकलंय का? कधीच नाही. कधीच सुडाचं राजकारण महाराष्ट्रात कधी झालंय नाही. किती मोठा विरोधक, म्हणजे याचं सगळ्यात सुंदर उदाहरण म्हणजे आदरणीय पवार साहेब आणि बाळासाहेबांची मैत्री. ते दोघांनी जेवढी एकामेकावर टीका केली असेल तेव्हा कोणीच केली नसेल. पण राजकारणाच्या वेळेस राजकारण, पण नात्याच्या वेळेस नाती. आजच एक पत्र आलंय राजन भाऊ मला, तात्या तुम्ही पाहिलंय का नाही माहिती नाही, बाळासाहेबांनी आदरणीय पवार साहेब जेव्हा आजारी होते तेव्हा लिहिलेलं पत्र आहे आणि त्यांनी बाळासाहेबांनी त्यांना लिहिलंय की आपले कितीही मतभेद अनेक गोष्टींवर असतील, पण ह्या महाराष्ट्रातला पवार साहेबांची तुमची गरज आहे आणि तुम्ही ही लढाई लढलीच पाहिजे आणि तुम्ही नक्की लवकर बरे व्हाल. आणि हे पत्र काहीतरी एक दहा वीस वर्षापूर्वीच आहे आणि आदरणीय पवार साहेब तुमच्या आशीर्वादाने बरे आहेत आणि आज त्यांचं वय किती असलं तरी महाराष्ट्रासाठी आज ते पूर्ण ताकदीने लढतायत, याचा मला अभिमान वाटतो. आणि ही परिस्थिती असताना तुम्ही बघताय की आमचे विरोधक बारामतीला येतात, बारामतीला येऊन काय भाषण करतात की आम्हाला आदरणीय पवार साहेबांना संपवायचंय, हेच आमचं लक्ष आहे. मग विकासाचं काय झालं? विकास रस्त्यातच उतरला मला वाटतं. ते ग्रस्त पुण्यावरनं बारामतीला येत होते, रस्त्यात गाडीतून तो विकास उतरला वाटतं. पण गाडीत कोण बसलं तर महागाई बसली, भ्रष्टाचार बसला आणि बेरोजगारी बसली आणि अन्याय, सातत्याने लोकांवर अन्याय होतो. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, माझ्यावर खरं तर अशोक चव्हाण फार नाराज आहेत आजकाल. खरं तर मी अशोकरावांवर कधीच टीका करत नाही, कारण का आमच्या अतिशय चांगले कौटुंबिक संबंध आहेत. त्यांचा काहीतरी माझ्याबद्दल गैरसमज झालाय, कारण का मी जेव्हा प्रश्न विचारते तेव्हा अशोकरावांचं नाव घेते, पण मी तो प्रश्न अशोकरावांना विचारत नाही. कारण का मागच्या वेळेस जेव्हा निर्मला सीतारामनजी पार्लमेंटमध्ये अशोक चव्हाणांच्या विरोधात बोलल्या होत्या तेव्हा सगळ्यात जास्त अशोकरावांची बाजू कोणी घेतली होती तर ती मी घेतली होती. कारण का त्या म्हणत होत्या, आता आदर्श आई, आदर्श वडील, आदर्श शिक्षक माहिती होतं, पण आदर्श घोटाळा मला माहिती नव्हता. हा पहिल्यांदाच ऐकलं की आद घोटाळ्यात पण आदर्श असू शकतो. आणि त्या आल्या निर्मलाताई पार्लमेंटमध्ये आल्या आणि म्हणल्या आदर्श घोटाळा ची चौकशी झाली पाहिजे. म्हणलं कसला आदर्श घोटाळा? आणि त्या हे माझे शब्द नाही आहेत, निर्मला सीतारामनचे पार्लमेंटमध्ये निर्मलाताईंचे शब्द आहेत की ह्या देशात सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कोणी केला तर तो काँग्रेस पक्षाच्या अशोक चव्हाणांनी केला. हे मी म्हणत नाहीये, निर्मला सीतारामन जी म्हटले. आणि हा आरोप केजरीवालजींवर पण केला. त्याच्यामुळे मला समजत नाहीये की त्यांच्याच डिपार्टमेंटनी दोन आरोप केले, एक केजरीवाल साहेबांवर केला आणि अशोकरावांवर केला. अशोकराव निर्मला त्यांच्या पक्षात आज आहेत आणि केजरीवालजी जेलमध्ये आहेत. जर दोघांनीही भ्रष्टाचार केला, हा आरोप मी नाही करत आहे, निर्मलाजी करतायत. टीव्हीवाल्यांना मला विनम्र विनंती करायची, अर्ध भाषण दाखवू नका, पूर्ण भाषण दाखवा. आरोप मी करत नाहीये, निर्मलाताईंनी केलेला आहे. त्यामुळे निर्मलाताईंनी आरोप भ्रष्टाचाराचे दोन लोकांवर केले. मग मला एकच प्रश्न पडलाय की एक गुन्हा जर केला तर दोन लोकांना वेगळा तुम्ही शिक्षा देणार, एकाला तुम्ही पक्षात घेऊन, मी तर पाच वर्ष खासदार होणार आहे, त्यात सहा वर्ष खासदार अशोक चव्हाण झाले आणि काही न करता. आता मला हा सांगा, हा न्याय आहे का अन्याय? मग केजरीवाल साहेबांनी पण बीजेपीत जायचं पाहिजे होतं का? तर कदाचित जेलमध्ये गेले ना. किंवा अशोकराव जर राहिले तर त्यांचं काय झालं असतं, हाही मनात प्रश्न येतो. मला भारतीय जनता पक्षाच्या निर्मलाताईंना विचारायचंय की निर्मलाताई नक्की काय आम्हाला समजून सांगा, कारण का भ्रष्टाचार मुक्त भारत करेंगे हे निर्मलाताईंचे शब्द पार्लमेंटमध्ये ऐकले. आणि निर्मलाताई परवा एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणल्या की आमच्या पक्षामध्ये ना आम्ही सगळ्यांना इन्कमिंग फ्री आहे. तर त्या महिलेचं मी कौतुक केलं पाहिजे. त्या महिलेंनी त्यांना विचारलं की ईडी वाले पण तुम्ही घेणार? ते म्हणले हो, कुणाचं केस बीस असेल तर ईडी सीबीआय काही नाही, आमचा पक्ष वाढला पाहिजे, तुम्ही काहीही उद्या करा, म्हणजे उद्या खून केला, ड्रग्जमध्ये काम केलं तरी भारतीय जनता पक्षात घेणार असं मी म्हणत नाहीये, हे निर्मलाजी म्हणलेले आहेत. मग तुम्हाला खान खाऊंगा ना खाने दूंगाचं काय पुढे झालं? या देशात भ्रष्टाचार वाढलाय का? तर वाढलाय. या देशात बेरोजगारी वाढली आहे, वाढली आहे. आज I I T Powai आपल्यापासून इथून अर्ध्या तासावर आहे. या देशातल्या प्रत्येक आईचं स्वप्न आहे मुलगा इंजिनियर झाला तर त्याला I I T मध्ये ऍडमिशन मिळावी, त्याचं आयुष्याचं सार्थक होतं. पण ह्या वर्षी I I T Mumbai पवईमध्ये पस्तीस टक्के मुलांना नोकऱ्या मिळालेल्या नाहीत, हे मी म्हणत नाहीये, महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारचा डेटा सांगतोय. मग बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार आणि आरक्षणाबद्दल शशिकांतजी आपण बोलला. आरक्षणाबद्दल तुम्ही राजन भाऊंना विचारा, भारताच्या पार्लमेंटमध्ये मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजासाठी डेटा काढून बघा, सगळ्यात जास्त कोणी बोललं असेल तर सुप्रिया सुळे बोललेली हा डेटा माहिती काढून बघा. अहो बारामतीत येऊन दहा वर्षापूर्वी म्हणले होते की धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ. काय झालं हो त्या धनगर समाजाच्या आरक्षणाचं? मराठा समाजाच्या आरक्षणाचा पुढे काय झालं? आज पोलीस भरतीसाठी मुलं गाववाडी वस्तीतली आपली कष्ट करणारी मुलं त्यांना सर्टिफिकेट मिळत नाहीये म्हणून ते पोलीस भरतीसाठी ऍप्लिकेशन करून करू शकत नाहीये. कुठेही बघा, भोरमध्ये तीच परिस्थिती, इंदापूर, दौंड, बारामती सगळीकडे तीच परिस्थिती आहे. काल मला बारामतीत एक मुलगा भेटला होता की तहसीलदाराला ताई फोन करा, म्हणले अरे बाबा मी कसा करणार, माझी आता उमेदवारी जाहीर जाहीर झाली आहे. पण तो म्हणला काहीतरी मला मदत करा, मी तहसीलदाराकडे गेलो, मला कास्ट सर्टिफिकेट मिळत नाहीये, ताई माझी नोकरी आहे. मग त्याला मुलाला आई वडील गरीब आहेत, कष्ट करणारे आहेत, त्यांनी काय करावं मला सांगा. कुणाचं पाप आहे? ज्यांच्यासाठी तुम्ही म्हणता तुमचं सरकार आहे, एवढी मोठी मेगा भरती, पोलिसांची भरती झाली का? नाही झाली. तलाठ्यांची भरती झाली, त्याच्यात भ्रष्टाचार झाला आहे, मी म्हणत नाही, हे सगळे चॅनलवाले म्हणतात भरती कॅन्सल झाली. हाच पारदर्शक कारभार आहे या सरकारचा. कशासाठी यांना मतदान करायचं मला सांगा? काय आपल्या पदरात पडलंय? आपण वाशीत बसलेलो, ही वाशी कुणाच्या काळात स्थापन झाली हो? कुणाला माहिती आहे? ही ट्विन सिटी आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होताना हा सगळा उपक्रम की मुंबईवरचा लोड कमी करावा म्हणून ही स्थापना झाली ते.
आणि त्यानंतर इथे काम झालं, नाईक साहेबांचा उल्लेख झाला, जे आपल्याबरोबर होते ना, मी त्यांच्यावर कधी टीका करत नाही, एवढ्यासाठीच की कधीतरी आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. ते कदाचित विसरले असतील, पण माझ्या आईने माझ्यावर असे संस्कार केलेत की आपल्या आयुष्यात एवढं जरी कोणी आपल्यासाठी केलं असेल ते आयुष्यभर सुप्रिया लक्षात ठेव. ते कसे वागतात आपण नाही कंट्रोल करू शकत, आपण कसे वागू शकतो हे आपण कंट्रोल करू शकतो. त्याच्यामुळे त्यांच्या भानगडीत पडू नका, त्यांना आपल्या शुभेच्छा आहेत. मगाशी आव्हाड साहेब पण माझ्यावर तुटून पडले, पण मी त्यांना एक गोष्ट सांगते की रिश्ते तोड़ना बहुत आसान है, रिश्ते निभाना उसके लिए ताकद लगती है. आणि गोष्ट खरी आहे, अनेक गोष्टी मलाही माहिती आहेत आणि राजन भाऊंना पण माहिती आहेत, पण आमचं दोघांचंही पोट खूप मोठं आहे. ते सगळे बोलतात म्हणून आम्ही बोलायची काही गरज नाही. आणि मी पण म्हणणार नाही की मी काय पुस्तक लिहिणार आहे का काय, कधीच नाही. जे पोटात आहे ते ओठात कधीच येणार नाही, हे माझे संस्कार आहेत. कारण का रिश्ते जोडना मैं जानती हूँ, तोडना मेरे मुझे नहीं सिखाया है. ठीक आहे, आता जे आपल्या वाटीने गेले त्यांच्या शुभेच्छा आहे. प्रत्येकाची काय कारणं असतील आपल्याला काय माहिती, त्याच्यामुळे जे गेले त्यांना शुभेच्छा आहे. पण एक तुम्हाला सांगते की आमच्या आईवडिलांनी आम्हाला शिक शिक्षण दिलं, ते काय उगाच दिलं नाही. मेंदू चालतो, हात पाय सगळं चालतं. नवीन उमेदीने उभं करू आणि होतं त्याच्यापेक्षा अगदी चांगलं पारदर्शक काम उभं करून महाराष्ट्राचं नाव दिल्लीत रोशन करू. नाहीतरी आपला नंबर बरा आहे तिथे. तिथे माझा सगळा सोयरा बसत नाही मार्क द्यायला, तिथे भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत, पण तिथे पार्लमेंटमध्ये गेले आठ वर्ष सातत्याने तुमच्या या लेकीचा नंबर देशात पहिला येतो, हे मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्ष म्हणतो. आणि माझ्यावर फालतू आरोप नाही करत. भारतीय जनता पक्षच मान्य करतं की सुप्रिया सुले की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी आहे, हे ते पण म्हणतात. काय कौतुकाची गोष्ट नाही, इमानदार असलंच पाहिजे, नका टाळ्या वाजवू. लोक म्हणतात मी कधी खोटं बोलत नाही, अरे खोटं बोलायचंच नसतं, इमानदार असलंच पाहिजे. राजकारणात आलाय ना, मग राजकारणात या गोष्टी करायच्याच असतात, त्यामुळे काय त्याच्यात नवीन नाही. पण एक गोष्ट मी सांगते, भोर, वेल्हा, मुळशी, पुरंदर या सगळ्या भागातले आज इथे लोक आहेत. आपल्या भागात संग्रामदादाही आमदार आहेत, संजय जगतापही आमदार आहेत. त्या दोघांच्याही सहकार्याने उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी महाविकास आघाडीमध्ये संपूर्ण मतदारसंघात अतिशय उत्तम काम आणि चांगला विकास झालेला आहे. आणि तुम्ही गावी जात असाल, तिथे बघत असाल जलजीवन मिशन अतिशय उत्तम. मला लोक विचारतात की तुमच्या मतदारसंघात सगळ्यात चांगलं झालेलं काम कुठलं, तर मी अभिमानाने सांगते की जल जीवन मिशन पन्नास टक्के केंद्र सरकार, पन्नास टक्के महाराष्ट्र सरकार. आणि त्या काळात आपलं सरकार होतं, उद्धवजी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. बारामती लोकसभा मतदारसंघातल्या गाव, वाडी, वस्तीवर पन्नास टक्के आपण नियोजन करून पैसे टाकले तेव्हाच केंद्र सरकारने मॅच केले आणि आपल्याकडे पाण्याची कामं झाली. शाळा कॉलेज सगळं झालं हो आपल्या काळात. तुम्ही हिशोब करून सांगा, तुम्ही सगळे तो करण जोहरचा शो बघता का? कॉफी विथ करण बघता का? बघतात, सगळ्या महिला तर बघतातच. त्याच्यात एक रॅपिड फायरचं कसतं. रॅपिड फायर म्हणजे मी तुम्हाला प्रश्न विचारणार, त्याची उत्तरं तुम्ही द्या. एका बाजूला काँग्रेसचा आणि आपल्या सगळ्यांचा विचार महाविकास आघाडीचा समजूया पुरा मिळून, आणि अर्धा विचार करूया आपण भारतीय जनता पक्षाचा. मला सांगा, आपल्या भागात वीज कोणी आणली हो? काँग्रेस. शाळा कोणी काढल्या? काँग्रेस. कॉलेजेस कोणी काढली? हॉस्पिटल कोणी काढली? एम I D C कोणी काढल्या? मोबाईल कोणी आणला? व्हॉट्सॲप कोणाच्या काळात आला? मग रोटी कपडा और मकान गटर मीटर वॉटर सगळं जर काँग्रेसनी केलं, मग ह्यांनी काय केलं दहा वर्षामध्ये? विकलं, विकलंय. दोन आपलं फॉक्सकॉनचं युनिट इथून तासाभरावर आलं असतं. दोन लाख नोकऱ्या फॉक्सकॉनच्या होत्या, आपल्या हक्काच्या नोकऱ्या इथे गेल्या. हाच तर बदल त्यांच्यात आणि आपल्या ते ज्या लोक मतदारसंघात आम्ही सगळे काम करतो, मुळशीमध्ये हिंजवडी आली, आज सहा लाख लोक हिंजवडीमध्ये काम करतात. ते आदरणीय पवार साहेबांचं स्वप्न आज पुरं होतं. जेव्हा आम्ही हिंजवडीला फेज वन टू थ्री मध्ये जातो, गजबज असते. लोक म्हणतात फार ट्रॅफिक, फार कामं. कधी कधी मला वाटतं थोडासा ट्रॅफिक बरा आहे, याचा अर्थ बहुत चल रहा है इधर. त्यामुळे थोडीशी गैरसोय होते. नवीन रस्ते संग्रामदादा आणि मी करतोय तिथे. संग्रामदादांचे खूप बारीक लक्ष त्या रस्त्यांवर असतं. इथे माझे सहकारी महादेव कोंढरे तिथे सगळा फॉलोअप करतात. या सगळ्यांच्या प्रयत्नातून आम्ही सर्वांगीण विकास कसा होईल हे करतोय. पण त्याचबरोबर मला एक तुम्हाला जबाबदारीने सांगायचंय की असं समजू नका की त्यांचंच सरकार येणार आहे, कुछ भी हो सकता है. महाराष्ट्रामध्ये एवढी आदळआपट चालली आहे, तुम्ही मला थोडक्यात विचार करून सांगा, चाळीस सीट तामिळनाडूमध्ये, त्यांना माहिती एकही सीट आपल्या पदरात पडणार नाही. एका दिवसात चाळीसच्या चाळीस सीट मतदान आहे. युपीमध्ये ऐंशी सीट आहेत, एकाच दिवशी मतदान आहे. मला सांगा, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस सीट आहेत, पाच फेजेसमध्ये इलेक्शन आहे, पाच. याचा अर्थ काहीतरी अडचण आहे ना. जिथे दाल गल रही है और नहीं गल रही है वहां वो एक दिन में सब खत्म कर रहे. पण महाराष्ट्रामध्ये त्यांची प्रत्येक सीटला आपली लढाई आहे आणि महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस सीट आपण पूर्ण ताकदीने लढतोय. त्याच्यामुळे कोणीही असं समजू नये की त्यांना जे आधी वाटत होतं की फार सोपं आहे, तेवढं सोपं राहिलेलं नाही. बारामतीत बघा ना केवढी आदळआपट चालली आहे, ह्याला धर, त्याला धर, त्याला धर, त्याला धर, आणि सगळी सगळी माझ्या विरोधात एक झाली आहेत, सगळे पुरुष माझ्या विरोधात एक झाले. ईस्ट इंडिया कंपनी, कारण ईस्ट इंडिया कंपनी झाली ना, सगळी माझ्या विरोधात एक झाली आणि मी एकटी त्यांच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढते, कारण का मी एक स्वाभिमानी मुलगी आहे. मोडेन पण वाकणार नाही. किती पुरुष सगळे एकत्र येऊ दे, माझा विरोध करू दे, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. सगळे इथून पण येत आहेत तिकडे, ह्याचं मनोमिलन वर, त्याचं मनोमिलन कर, इथून यावं लागतंय. स्थानिक नेत्यांचं काय जमत नाही तिकडे, इथून एकेकाला हेलिकॉप्टरने यावं लागतंय की अरे बाबा ह्याचं जमव, त्याचं जमव, त्याचं जमव, खरा काय करायचंय ते. माझं एवढंच म्हणणं आहे की जेव्हा हेलिकॉप्टरने आला सगळे एवढे मोठे नेते, तेव्हा जरा कांद्याच्या भावाबद्दल बोलला असता तर आम्हाला आनंद झाला असता, आरक्षणाबद्दल बोलला असता तर आम्हाला आनंद झाला असता, पाण्याची दुष्काळी परिस्थितीबद्दल बोलला असता तर आम्हाला आनंद झाला असता. पण त्यांना काही करायचं नाही, त्यांना फक्त बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येऊन आदरणीय पवार साहेबांना संपवायचं आहे, हा एकच कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे आणि तो पूर्ण ताकदीने, स्वाभिमानाने आणि सत्याच्या बाजूने आपल्याला हाणून पाडायचा आहे, हा आपल्याला आजचा कार्यक्रम आहे. त्यामुळे माझा विश्वास आहे, आता अर्ध्यांची मतं इथे असतील, अर्ध्यांची तिथे असतील, आता कुणाची मतं कुठे आहेत वगैरे त्याचं नियोजन हंड्रेड पर्सेंट. हा, आता झेंडे साहेब म्हणतायत सगळ्यांनी आता एक महिन्याची सुट्टी टाकून या, तर एक महिना जरा जादा हो रहा है. हा, कधीतरी सगळ्यांच्या सोयीने आपण जरूर तिथे यावे. आपण आज सगळ्याच व्यासपीठावरली सगळेच मोठे नेते आज सगळ्या गावांवरनं आज पुरंदर, इंदापूर या आपलं भोर, वेल्हा, मुळशी, हवेली आणि पुरंदरवरून आवर्जून या सभेसाठी उपस्थित राहिले. याबद्दल मी काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून आपण तुतारीवाला माणूस जे आपलं नवीन चिन्ह आहे, आता तुम्ही बघा माझं लक्ष असतं स्टेजवर ना, आता मी बघते किती लोकांनी हातात घड्याळ घातले, कमी आणि कमी लोक घड्याळ घालायला लागलेत. कारण याचं कारण असं की घड्याळ आता लागतच नाही, मोबाईलमध्येच वेळ कळते, त्याच्यामुळे खर्च कशाला वाढवायचा, एवढी महागाई झाली आता. ज्या टू इन वन गोष्टी होतील त्या टू इन वन करा. आणि मला आधी दुःख झालं की अरे आपलं पक्ष गेलं, आपलं चिन्ह गेलं, पण नंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या पांडुरंगाची इच्छा होती की मला एक चांगलं चिन्ह द्यावं. तर चार ते चिन्ह काय मिळालं आपल्याला, तुतारी वाजवणारा माणूस. आता तुम्ही बघा तुतारी कधी वाजते, लग्न कार्य तुतारी वाजते, नवीन शुभ कार्य, नवीन व्यवसाय तुतारी वाजते, जेव्हा काही नवीन मंदिराचा काही नवीन पूजा पाठ असते तिथे पण तुतारीच वाजते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे जे आपलं चिन्ह आहे त्याच्या शेजारचं बटन दाबून सात मेला आपण पुन्हा या भागाची लोकप्रतिनिधी व्हायची संधी द्या, एवढीच विनम्र विनंती करायला मी आले. पुन्हा एकदा सगळ्या संयोजकांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
जय.
धन्यवाद ताई. यानंतर संयोजकाच्या वतीनं मान्यवरांचा सन्मान होईल. संयोजकाच्या वतीनं मान्यवर सर्व मान्यवरांचा सन्मान करायचा संयोजक.